मोठ्या फरकाने म्हणजे समाधान केलं काय तुमची पहिली प्रतिक्रिया पैशाचं आव्हान होतं फक्त पैशाचा जो चिखल त्यांनी मतदार के मतदारसंघात केला त्या चिखलात कमवून फुललेला आहे आणि मतदारसंघात जे काम करायला पाहिजे होते शेतकऱ्याच्या दृष्टीने गावातील कामं बाकी म्हणजे रस्ते नाल्या पाणी याच्यावर विशेष काम झालेलं नाही आणि जे आराखडे करून जे आम्ही कामं केलं ते सांगतात ते कोणताही आराखड्या पुरवठा नेला नेला नाही ते भंगार होऊन गेलेला आहे सगळं आणि सर्वसामान्य जनतेचा रोष होता कुठल्या विकास कामांना का सुरुवात शेतकऱ्याचे पान रस्ते हा सगळ्यात मोठा विषय राहील त्यानंतर गावातले रस्ते पाणी दिवसाची पाणी पुरवठा पंधरा वर्षात करू नाही शकले पंधरा वर्ष आमदार होत्या त्यातल्या अडीच वर्ष मंत्री होत्या त्या सांगतात की आम्ही अडवली आम्ही काही एवढं मोठं झालो नाही की वाढवायला तुम्ही मंत्री होत्या आमदार आहे तुमच्यात कुवत नव्हती तुम्ही केलं नाही ते कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला एका उद्योग उद्योगाचं नाव सांगायचं सा। देवेंद्रजी उद्योग आणले फक्त पैसे खाण्याचं काम केलं एकही उद्योगाने उद्योग त्यांनी काढला होता ना डेअरी काढली होती स्वतःच्या दवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली हा काय विकास आहे काय कोणता उद्योग हे केलं तरुणासाठी काय केलं एखादा नवीन पुरायसाठी जे स्पर्धा परीक्षा बसतात बिचारे एखादं सेंटर तरी भागा, उघडलं का काही केल्या सुविधा सगो सुखसुवी त्याच्यासाठी ग्रामीण भाग ग्रामीण भागातल्या लोकांसाठी मुलांसाठी हे आवश्यक आहे स्पर्धेचं युग आहे या स्पर्धेच्या युगात हा युगा ग्रामीण विद्यार्थी टिकला पाहिजे ग्रामीण युग टिकला पाहिजे त्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे बिलकुल करणार कारणेकर दोजरी विकास करता फक्त हॉस्पिटल जर सोडलं तर कोणतंच चालू चा आहे सगळे हॉल खराब झाले जे काही त्यांनी आराखड्यात बांधून ठेवलं ते काय एकही वस्तू कामाची नाही ज्या विषयासाठी आराखडा झाला ज्या गुरुकुंजास महाराजच्या नावाने आराखडा कुठं हे आहे तसंच रुक्मिणीचं रुक्मिणीचं माहेर माहेर आहे रुक्मिणी कौंडन्यपूर तिथेसुद्धा ते तेच आहे जंगलात तुम्ही करून ठेवलं गाडगेबाची निर्वाणभूमी फक्त कोविड काळात त्याचा उपयोग झाला त्या बिल्डिंगचा सध्या काय उपयोग आहे जे गाडगेबाबाचे अनुयायी आहे राष्ट्रसंताचे अनुयायी आहे यांच्यासाठी जो आणि तरुण मुलं त्यांना ते गाडगेबाबाराच कळले पाहिजे तुकडोजी महाराज कळले पाहिजे हे सगळं त्या उद्देशानं दाखवण्याचं होतं की एवढे मोठे संत आपल्या इथं होऊन गेले यातलं काहीच झालं नाही थिएटर हे केलं थिएटरच्या खुर्च्यासुद्धा तोडून नेल्या यांच्या कार्यकर्त्यांनी तो भातडीसाठी काहीच नाही म्हणून देईन